नगर शहरातील भवानीनगर शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय आणि ITI परिसरात तसेच कानाटेक चौकातील प्रियांका कॉलनीमध्ये सोमवारी 18 मार्चला रात्री बिबट्या दिसल्याच्या अफवा social media वर मोठ्या प्रमाणात पसरल्या. मात्र वन विभागाच्या पथकाने रात्रभर तसेच मंगळवारी 19 मार्चला सकाळीही सर्वत्र शोध घेतला. मात्र बिबट्याच्या काहीच खाणाखुणा आढळल्या नसल्याचे वन विभागाचे प्रभारी सहाय्यक वनसंरक्षक तथा वनपरिक्षेत्र अधिकारी सुरेश राठोड यांनी दैनिक नवमराठाशी बोलताना सांगितले. सोमवारी रात्री भवानीनगर परिसरात बिबट्या दिसल्याचे वृत्त समाज माध्यमांवर वेगाने पसरले आणि या ठिकाणी बिबट्याला पाहण्यासाठी आसपासच्या रहिवाशांनी मोठी गर्दी केली. वन विभागाचे प्रभारी सहाय्यक वनसंरक्षक तथा वनपरिक्षेत्र अधिकारी सुरेश राठोड आणि वनरक्षक विजय चेमटे आणि इतर कर्मचारी माहिती मिळाल्यावर जिल्हा उपवनसंरक्षक डॉक्टर सुवर्णा माने यांच्या मार्गदर्शनानुसार तात्काळ त्या भागात पोहोचले. या भागात बराच वेळ फिरून त्यांनी पाहणी केल्यावर बिबट्याबाबत ठोस असे काहीच आढळले नसल्याचे राठोड यांनी सांगितले. तसेच गस्ती पथक या भागावर लक्ष ठेवून असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. गेल्या काही दिवसांपासून शहराजवळ बिबट्या आल्याने शहरवासियांची झोप उडाली. त्यात केडगावच्या भरवस्तीत शिरलेल्या बिबट्याने या भीतीत अजूनच भर घातली. तसेच social media वर व्हायरल होणाऱ्या पोस्टमुळे गोंधळाचे वातावरण निर्माण होते आहे. शहराच्या आसपास सर्वत्र दाट ऊस शेती असल्याने बिबट्याचा वावर तसा नवीन नाही. बालिकाश्रम रोडवरील सीना नदीच्या पात्राचा भाग, कल्याण रस्त्यावरील बायपासचा परिसर, बुरुडगावचा काही भाग, दौंड रस्त्यावरील काही भाग, औद्योगिक वसाहत परिसर इथे गेल्या अनेक वर्षांपासून बिबट्या दिसल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. मात्र केडगावमध्ये भर वस्तीत बिबट्या घुसल्याची घटना घडल्यापासून नागरिक भयभीत आहेत. त्यात social media वर मोठ्या प्रमाणात अफवा पसरवल्या जात असल्याने नागरिकांच्या भीतीत भर पडत आहे, असे यावेळी बोलताना राठोड म्हणाले. आपल्याकडे आढळणारा तरस आणि बिबट्यात बराच वेळा रात्रीच्या अंधारात फरक ओळखता येत नसल्याने गल्लत होते. बिबट्याच्या आणि तरसाच्या बाह्य रचनेत मोठा फरक असून तरस हा श्वान तर बिबट्या हा मार्जार कुळातील प्राणी आहे. बिबट्याचा रंग पिवळा आणि त्यावर काळे ठिपके असतात, तर तरस हे कुत्र्यासारखे असून थोडे उंच असते आणि याच्या अंगावर काळे पांढरे उभे मोठे पट्टे असतात. नगर परिसरात तरसाचे वास्तव्य मोठ्या प्रमाणावर आहे. भटकी कुत्री, छोटे सस्तन प्राणी आणि मृत प्राण्यांचे मांस खाऊन ते आपली गुजराण करतात. तरस हा देखील बिबट्यासारखाच निशाचर प्राणी असल्याने सहसा दिवसाच नजरेस पडत नाही. त्यामुळे रात्रीच्या अंधारात डोळे चमकताना दिसले तर नक्की कोणता प्राणी आसपास आहे हे सर्वसामान्यांना पटकन कळत नाही. बिबट्याच्या मादीसोबतही पिल्ले असल्यास आपल्याला एकाच भागात 3 ते 4 बिबट्यांचे दर्शन होऊ शकते. बिबट्या रात्री डुक्कर, कुत्रे, कोंबड्या, छोटी पाळीव जनावरे, पक्षी आणि इतर छोटे सस्तन प्राणी खाऊन आपली गुजराण करतो. मात्र बिबट्या असो वा तरस, दोघेही स्वतःहून माणसावर हल्ला करत नाहीत. मनुष्य हा त्यांची शिकार नाही. तो मानवावर तेव्हाच हल्ला करतो जेव्हा त्याला मानवाकडून होणाऱ्या हल्ल्याची भीती वाटते, असे राठोड यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले.
ज्या भागात बिबट्या दिसला आहे त्या भागात गर्दी करू नये. गर्दीच्या गोंगाटाने बिबट्या किंवा कुठलाही वन्यजीव घाबरून पळू लागतो आणि यावेळी माणसावर हल्ला होण्याची भीती असते. तसेच तो दिसलेल्या भागात त्याच्या पावलांचे ठसे असतात. आपण त्या भागात जा ये केल्यास ठसे नष्ट होतात, त्यामुळे बिबट्या आहे की दुसरा वन्य प्राणी हे ओळखणे कठीण होते. बिबट्या दिसल्यास त्याच्या मागे धावू नये किंवा त्यास दगड मारू नये. तो आल्या मार्गाने पुन्हा निसर्गात निघून जाऊ शकतो. मात्र गर्दीने वाट अडवली गेली तर त्याला तिथून जाता येत नाही. रात्री समोर दिसलेल्या वन्य प्राण्याचे कुठलाही धोका न पत्करता मोबाईल कॅमेऱ्याने फोटो घेता आले तर पाहावे. बिबट पळवण क्षेत्रात CCTV कॅमेरे बसवावेत. यामुळे नक्की काय होते ते फुटेज किंवा फोटो पाहून तज्ज्ञ व्यक्तींना अथवा वन विभागाच्या रेस्क्यू पथकास ओळखता येते. शहर किंवा गाव वस्तीलगतच्या शेतात ऊसाची लागवड करताना एकदम दाटीने ऊस लावू नये. या बिबट्याला येथे लपायला जागा मिळते. ऊसतोड कालावधीत त्या भागात एकट्याने काम करू नये किंवा लहान मुलांना त्या शेताच्या जवळपास एकटे सोडू नये. त्यावेळी योग्य ती खबरदारी घ्यावी. पिल्ले शेतात आढळून आल्यास त्यांना अजिबात हाताळू नये आणि तो परिसर लगेच निर्मनुष्य करून वनविभागास माहिती द्यावी, असेही त्यांनी यावेळी पुढे बोलताना सांगितले. नागरिकांनी लोकांमध्ये कुठल्याही खात्रीशीर माहितीशिवाय भीतीचे वातावरण पसरेल असे कुठलेही वृत्त social मीडियावरून प्रसारित करू नये, असे आवाहनही राठोड यांनी यावेळी केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.